C S T लॉन्चपॅडच्या digital learning प्लॅटफॉर्ममध्ये पुन्हा एकदा तुमचं मी मनापासून स्वागत करतो. तर आजचं हे सेशन एकदम इम्पॉर्टंट असणार कोणाकरता, जे विद्यार्थी एम I D सीच्या परीक्षेची तयारी करताय, म्हणजेच पंप ऑपरेटर किंवा वीज तंत्री यापैकी कोणत्याही परीक्षेची जर तयारी करत असणार तर तुमच्यासाठी एकदम महत्त्वाचं सेशन आहे. कारण बऱ्याच विद्यार्थ्यांचा आग्रह होता, सर आपल्याला एक कोर्स हवा, तोही फुल प्रूफ आणि एकदम फास्ट ट्रॅकमध्ये, म्हणजे कमी वेळेमध्ये जास्त आउटपुट काढता आला पाहिजे ना, आपली ॲक्च्युअली ती पद्धतच ती असते. तर आजचं सेशन इलेक्ट्रिशियनचे विद्यार्थी, वायरमनचे विद्यार्थी आणि पंप ऑपरेटरचे विद्यार्थी यांच्याकरता एकदम महत्त्वाचा आहे. तर या सेशनमध्ये आपण इंट्रोडक्शन देणार की जो कोर्स लॉन्च केला आपण, जो कोर्स लॉन्च करत आहे त्याच्यामध्ये नेमकं आपल्याला काय मिळणार, कशा पद्धतीने मिळणार, कशा स्वरूपामध्ये मिळणार, ती सर्व डिटेलमध्ये इथं पूर्ण तुम्हाला माहिती दिली जाईल. आणि आपली ती पद्धत असते प्रत्येक कोणताही कोर्स असो किंवा टेस्ट असो लॉन्च करत असताना फक्त विनंती आहे की सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवर्जून बघायचं, म्हणजे तुमच्या मनामध्ये कोणतं कन्फ्युजन नसायला असायला नको. पूर्ण आपण याच्यामध्ये डिटेल माहिती देऊ. आता हे नेमकं कोणासाठी आणि कशासाठी आहे? आता जे विद्यार्थी महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळ म्हणजेच त्याला इंग्रजीमध्ये एम I D C म्हणतो, त्याच्या जर प्रिपरेशनच्या मागे लागलेले असतील, पंप चालक या पदाकरिता तेवीस नंबरचं पद आहे आणि वीज तंत्री दोन्ही श्रेणी दोनचे पद आहे, यांच्या जर तुम्ही मागे लागले असणार तर त्यांच्यासाठी आजचं सेशन खास आहे. कारण आपण एक मास्टर कोर्स तयार केलेला आहे एकदम फुल प्रूफ आणि एकदम व्यवस्थित पद्धतीने, तर त्याची तुम्हाला मी डिटेल येथे माहिती व्यवस्थित पण देतो, फक्त शेवटीपर्यंत बघणं हे महत्त्वाचं. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असणार की सर प पंप चालक आणि वीज तंत्री हे तर पोस्ट पण वेगळी आहे, त्याला विद्यार्थी पण वेगळे आहे, मग सिलेबस कसा काय एकत्र केला तुम्ही, तर ते तुम्हाला व्यवस्थित सांगतो. सर्वात पहिले हे समजून घ्या की नेमकं यांच्याकरता पेपर पॅटर्न कसा आहे. तर पेपर पॅटर्न पंप चालक आणि वीज तंत्री दोघांसाठीही सारखाच आहे, मग वेगळा काय आहे तेही तुम्हाला सांगतो. ठीक आहे, बघा मराठी असणार, इंग्रजी असणार, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता आणि तांत्रिक म्हणजेच त्याचं टेक्निकल, आपलं जसं जे ट्रेड तुम्हाला इन्क्लूड केलं आहे त्या ट्रेडसाठी. तर बघा या दोन्ही ट्रेड करता हे चारही सारखं आहे, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता हे चारही सर्वांसाठी सारखं आहे. दहा प्रश्न, दहा प्रश्न, पंधरा प्रश्न, पंधरा प्रश्न, सिलेबस पण तेच आहे. काठिण्य म्हणजे जे तुमची काठिण्य पातळ पातळी आहे ते पातळी पण काय असणार, डिफिकल्टी लेवल पण सारखी असणार, मार्क पण सारखे असणार आणि वेळ पण सारखी असणार, सर्व सारखं आहे. या तांत्रिकमध्ये पण I T आयची पातळी असणार, I T I लेवलचे प्रश्न असणार, पन्नासच असणार, शंभर मार्काचेच असणार. हे पॅटर्न आहे त्या दोघांसाठी पण पॅटर्न कसा आहे सारखा, पण विषय येते सिलेबसचा. कशाचा विषय सिलेबसचा. एकशे वीस मिनिट आहे, त्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग बिलकुल नाही आहे, म्हणजे ऑफिशियली अजूनपर्यंत तर काही निगेटिव्ह मार्किंग दिलेली नाही आहे. आता बघा कसं, तर बघा ज्या विद्यार्थी पंप चालकची जर तयारी करत असणार तुम्ही पंप चालक करिता, बाकीचं तर कॉमन आहे, फक्त टेक्निकलमध्ये काय फरक पडून राहिला की पंप चालकमध्ये इलिजिबल कोण आहे, वायरमन ट्रेडचे विद्यार्थी सोबतच पंप ऑपरेटरचे विद्यार्थी, म्हणजे दोन ट्रेडचे विद्यार्थी विद्यार्थी अभ्यास करताय आणि वीज तंत्रीमध्ये फक्त इलेक्ट्रिशियनचे विद्यार्थी अभ्यास करताय, बरोबर आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं की पंप चालक असो किंवा मग तुमचा वीज तंत्री असो, या दोघांमध्ये फक्त एवढा फरक आहे. आता या फरकामध्ये तुम्हाला माहित आहे की वायर म्हणणं इलेक्ट्रिशियनचा सिलेबस सारखा, म्हणजेच जर तुम्ही वीज तंत्रीचा अभ्यास करत असणार तर पंप ऑपरेटरला सोडून द्यायचं आणि जर पंपचा पंप चालकचा अभ्यास करत असणार तर तुम्ही ते इलेक्ट्रिशियन वायरमन एकच, इलेक्ट्रिशियन वायरमन एकच, तर तुम्हाला ॲडिशनल पंप चालकची तयारी करावी लागेल. ठीक आहे, मग आपल्या कोर्समध्ये मी काय काय देणार आहे, म्हणजे हे जे शंभर मार्क आहे याच्यामध्ये फरक पडणार आहे आणि दोघांसाठी उपयुक्त असणार कसं, तर मी एक एक सांगतो. सर्वात पहिले महत्त्वाचं की याच्यामध्ये भाषा कोणती असणार, तर भाषा मराठी असणार. भाषा कशी असणार, मराठी प्लस इंग्लिश, शिकवणं मराठीमध्ये आणि त्याचा जो कंटेंट आहे इंग्लिश प्लस मराठी दोन्ही भाषेमध्ये आपण प्रोव्हाइड केलेला असतो. मग ती टेस्ट असो किंवा मग नोट्स असो किंवा त्याच्यातलं कोणताही कंटेंट असो, फक्त मराठी मराठीत राहील आणि इंग्रजी इंग्रजीत राहील, एवढं फक्त लक्षात ठेवा. ठीक आहे, दुसरा विषय की पुन्हा आता काय मिळणार, आता टप्प्याटप्प्यामध्ये सांगतो व्यवस्थित, कॉन्सन्ट्रेशन म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन व्हायला नको बा. इलेक्ट्रिशियन पण वाय वायरमनची थेरी. आता जे विद्यार्थी वितरण आणि पारेषणचा ज्यांनी अभ्यास केला आणि ज्यांनी ते कोर्समध्ये होते इलेक्ट्रिशियन प्लस वायरमनच्या मास्टर कोर्समध्ये, तर तोच सर्व सर्व काही तेच, काही बदलणार नाही आहे. ट्रान्सफॉर्मर तोच होता, आत्ताही तोच राहणार आहे, मशीन तेव्हा जी होती ती आताच राहणार आहे, प्रश्न तर जे तेव्हा जे होते ते पण आत्ताच राहणार आहे, काही बदल होणार नाही आहे. तर जे विद्यार्थी वीज तंत्रीचा अभ्यास करतायत त्यांच्यासाठी फक्त इलेक्ट्रिशियन वायरमनची जी थेरी आहे ते इम्पॉर्टंट आहे, ते इम्पॉर्टंट म्हणजे तेच करायचे तुम्हाला. आणि याच्यात काय काय मिळणार तुम्हाला आपल्या या कोर्समध्ये ते सांगतो की इलेक्ट्रिशियन वायरमन करता जे इम्पॉर्टंट आहे, जे महत्त्वाचे टॉपिक आहे आपण कव्हर करून ठेवलेलं आहे, तर ते व्हिडिओ लेक्चर्सच्या माध्यमातून मिळतील. सोबतच तुम्हाला न्यूमेरिकलचे सेपरेट टॉपिक मिळतील, त्याच्यानंतर थेरीचे तुम्हाला नोट्स मिळतील. ठीक आहे, फक्त ते प्रिंट नाही निघणार, एवढं क्लिअर करायचं. तुम्ही जुने असाल तर तुम्हाला हे सर्व माहीतच आहे. ठीक आहे, मॉक टेस्ट असणार, तेही प्रत्येक चॅप्टर वाईज अनलिमिटेड नोट्स पण जे असणार, शॉर्ट नोट्स वगैरे ते चॅप्टर वाईज कसे असणार, अनलिमिटेड असणार, अनलिमिटेड नाही म्हणता येईल, chapter wise separate separate test unlimited असतात. नोट्स तर तुम्ही कितीदाही पाहू शकता, सर्व म्हणजे त्याला लिमिट नाही आहे. ठीक आहे, फक्त कोर्सला व्हॅलिडिटी असते. ठीक आहे, मॉक टेस्ट असणार तेही अनलिमिटेड असणार. रिव्हिजन करता शॉर्ट नोट आहे, ठीक आहे, तेही पी डी एफच्या फॉर्ममध्ये, फक्त मोबाईलच्या बाहेर निघत नाही. आणि क्वेश्चन बँक पण असणार, ते पण चॅप्टर वाईज, ते पण कसे चॅप्टर वाईज युनिट वाईज बरोबर असणार. तर हे सर्व मिळणार तुम्हाला इलेक्ट्रिशियन प्लस वायरमॅनच्या थेरीसाठी. म्हणजे हा झाला एक पॉईंट जो या कोर्समध्ये इन्क्लूड असणार. ठीक आहे, आणि हा दोघांसाठी पण आहे, दोघांसाठी पण आहे, पण फक्त कोणासाठी, वीज तंत्रीसाठी महत्त्वाचा आहे, पंपचालकसाठी तर आहेच, याच्यामध्ये काही शंका नाही, तुम्हाला वायरमन दिसलंच आहे. ठीक आहे, म्हणजे दोघांसाठी पण हे एकदम महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर दुसरा एक पॉईंट झाला क्लिअर. दुसरा पॉईंट पुन्हा आता पंप ऑपरेटर कम मेकॅनिक या ट्रेडची थेरी पण याच्यामध्ये इन्क्लूड असणार. कशामध्ये, पंप चालक या पदाकरता. आता वीज तंत्रीच्या विद्यार्थ्यांना याचा अभ्यास करायची गरज नाही, याचा अभ्यास करायची गरज नाही, हे तुमच्यासाठी काय झालं, आउट ऑफ सिलेबस झालं, कारण तुम्हाला याची गरज नाही. पण पंप चालकचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकरता हे करणं गरजेचं आहे. आता मी तर इलेक्ट्रिशियनचा टीचर आहे, मी इलेक्ट्रिशियनचा मास्तर आहे, बरोबर आहे, तर पंप चालक कसं काय शिकवणार, तर इथं व्हिडिओ लेक्चर नसणार पंप चालकवरती. जे पंप चालकचे एकदम पेपरमध्ये येणारे टॉपिक आहे, एकदम इम्पॉर्टंट टॉपिक आहे, त्याचे थेरीचे नोट्स असणार, एकदम महत्त्वाचे परीक्षेकरता एकदम शॉर्टमध्ये, मग टेबलच्या फॉर्ममध्ये म्हणा, बॉक्सच्या फॉर्ममध्ये म्हणा, जसं शक्य आहे त्या एकदम कमी शब्दामध्ये जास्त तुमचा आउटपुट काढता येईल असे नोट्स असणार. ते टप्प्याटप्प्याने अपडेट होत जातील, टप्प्याटप्प्याने अपडेट होत जातील. जे जे इम्पॉर्टंट आहे ते ते आणि जे इम्पॉर्टंट टॉपिक आहे तेच टॉपिकवरचे तुम्हाला क्वेश्चन बँक मिळणार, क्वेश्चन बँक मिळणार I B P S पॅटर्ननुसार. परीक्षा I B P S घेणार तर पॅटर्न पण कसा असला पाहिजे, I B P एसचाच असला पाहिजे. तर प्रश्न पण असणार बरोबर. आता याची डिफिकल्टी लेवल एकदम I T आयच्या लेवलचीच असणार, म्हणजेच निम्मीच्या लेवलची. सरळ निम्मीचे प्रश्न वेगळे, निम्मीचे प्रश्न वेगळे आणि इथे जे प्रश्न देणार ते वेगळे, म्हणजे निम्मीच्या प्रश्नाची लेवल असणार फक्त. निम्मीचे प्रश्न आपण टेस्टमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. ठीक आहे. तर आणि याच्यामध्येच पुन्हा जेवढे काही इम्पॉर्टंट टॉपिक आहेत तेवढ्या टॉपिकमध्ये अनलिमिटेड मॉक टेस्ट असणार. म्हणजे तुम्ही टेस्ट दिली की तुम्ही प्रश्न पुन्हा एक टेस्ट झाली की दुसरी दिले की प्रश्न काय होते त्याच्यामध्ये बदलत जाते. म्हणजे तुम्हाला जेवढी क्वेश्चन बँक मिळाली तेवढे तुम्हाला याच्यामध्ये अनलिमिटेड मॉक टेस्ट, म्हणजे अनलिमिटेड वेळा तुम्ही त्याला अटेम्प्ट करू शकता. तेही बरोबर टॉपिक वाईज असणार. जे जे I am P थेरीचे टॉपिक आहेत त्या टॉपिकमध्ये बरोबर व्यवस्थितपणे दिलेले असणार, त्या फोल्डरमध्ये त्याच टॉपिकचा आपला डाटा असतो. हे कशासाठी, पंप ऑपरेटर कम मेकॅनिक आणि ते पंप चालकच्या विद्यार्थ्यांना एकदम गरजेचं आहे आणि ते तुम्हाला करावं लागेल. ठीक आहे. त्याच्यानंतर समोर हे झाले दोन गोष्टी. तिसरं की तुम्हाला तुमच्या याच्यामध्ये मराठी आहे, इंग्रजी आहे, जी के आहे आणि बुद्धिमत्ता आहे. बुद्धिमत्ताचे पंधरा प्रश्न आहे, तर तेही I B P S विचारणार I B P S पॅटर्ननी. तर आपल्याजवळ I B P S बुद्धिमत्ताचं जे वर्बल रिझनिंग आहे तो टॉपिक पण या कोर्समध्ये तुम्हाला मोफतच असणार, म्हणजे याच्यामध्ये ॲड असणार. तर त्याच्यामध्ये व्हिडिओ लेक्चर्स असणार, I B P S पॅटर्ननुसार जो रिझनिंगचा पार्ट आहे तुमच्या वर्बल रिझनिंगचा त्याचे व्हिडिओ लेक्चर्स असणार बरोबर चॅप्टर वाईज जेवढे इम्पॉर्टंट आहे तेवढे. त्याच्यानंतर सरावाकरता एम सी क्यू म्हणजे practice M C M C Q असणार तुमच्या त्याच बरोबर चॅप्टरमध्ये, त्याच सिटिंग अरेंजमेंट झाले, पझल झाली, त्याचे त्याच्यामध्ये बरोबर तुम्हाला एम सी क्यू मिळणार. सोबतच त्याच एम सी क्यूच्या आधारात अनलिमिटेड मॉक टेस्ट असणार, म्हणजे चॅप्टर वाईज बरं, अशी एकच नाही, जेवढे चॅप्टर असणार याच्यामध्ये जेवढ्या फोल्डर असणार तेवढी तुम्हाला अनलिमिटेड टेस्ट मिळणार, म्हणजे तुमची प्रॅक्टिस एकदम भक्कम पद्धतीने चालणार. हे पण काय झालं याच्यामध्ये इन्क्लूड करण्यात आलेलं आहे, याच्यामध्ये फ्री आहे. तीन गोष्टी झाल्या. चौथं, आपण फुल लेंथ टेस्ट लॉन्च केलेली आहे कोणासाठी, एकलव्य नावाची, नाव लक्षात ठेवा म्हणजे कारण की दोन असल्यामुळं. आता बघा हे फक्त पंप चालकच्या विद्यार्थ्यांकरिता. आता इथं लिहिलं आहे की I B P S पॅटर्नची फुल लेंथ टेस्ट, तर याच्यामध्ये फक्त फुल लेंथ टेस्टच नसणार, याच्यामध्ये शॉर्ट टेस्ट पण असणार, मराठीच्या वेगळ्या, इंग्रजीच्या वेगळ्या, जी केच्या वेगळ्या, सोबतच तुमच्या पूर्ण निम्मीच्या टेस्ट असणार, पूर्ण निम्मीच्या टेस्ट असणार याच्यामध्ये. ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त फुल लेंथ टेस्ट असणार, याच्या व्यतिरिक्त पण फुल लेंथ टेस्ट असणार. आता ही सेपरेट पण तुम्ही टेस्ट जॉईन करू शकता किंवा आपल्या या कोर्समध्ये जर तुम्ही कोर्समध्ये असले, आपली पद्धत आहे तुम्हाला माहिती आहे, एक कोर्स लॉन्च केला या कोर्सशी रिलेटेड काहीही असणार तर ते या कोर्समध्ये फ्री असणार. कोणत्या याच्याबद्दल जर कोणता लॉन्च झाला तो बरं, नाही तर तुम्ही म्हणाल कोणताही फ्री असणार, तसं नाही. एम I D C बद्दल जे काही चाललेलं आहे त्याच्याविषयी ही टेस्ट आहे, म्हणजे त्याच्याशी संदर्भात टेस्ट आहे. ही टेस्ट आहे असणार फ्रीमध्ये असणार. कशी असणार, फ्रीमध्ये असणार. कोणाला, जे हे कोर्स जॉईन करतील त्यांना. ठीक आहे. अदरवाईज अदर अदर जॉईन करायचे स्टोअरमध्ये जॉईन तुम्ही जॉईन करू शकता. पंप चालक विद्यार्थ्यांनी एकलव्य जॉईन करायची. काय जॉईन करायची, एकलव्य जॉईन करायची. याच्यामध्ये तुम्हाला डिटेल इंट्रोडक्शन पण तुम्ही याचा बघून घ्यायचा. पहिली गोष्ट झाली याच्यामधली. दुसरी की जर तुम्ही वीज तंत्रीचा अभ्यास करत असणार तर वीज तंत्रीसाठी अर्जुन नावाची टेस्ट आहे. कोणत्या नावाची टेस्ट आहे, अर्जुन नावाची टेस्ट आहे. कारण सिलेबस तुम्हाला माहिती आहे टेक्निकलचं थोडंसं पंप ऑपरेटर याच्यामध्ये नाही आहे, म्हणून याच्यामध्ये पण काय असणार, फुल लेंथ टेस्ट लिहिली आहे तर फुलच नसणार, याच्या व्यतिरिक्त इंग्रजी, Marathi unit wise, unit wise म्हणण्यापेक्षा शॉर्ट टेस्ट असतील, जी केच्या शॉर्ट टेस्ट, त्याच्यासोबत निम्मीच्या टेस्टा वेगळ्या, निम्मीच्या टेस्टा वेगळ्या कोणासाठी या अर्जुन टेस्टमध्ये, ठीक आहे, बरोबर व्यवस्थितपणे डिझाईन केलेलं आहे, ते तुम्ही जाऊन बघू शकता. पुन्हा याच्यामध्ये एवढं सर्व झालं तर या म्हणजे जवळपास आता तुम्हाला लक्षात आलं की याच्यामध्ये काय काय तुम्हाला दिलेलं आहे, कोणते कोणते महत्त्वाचे पॉईंट आहेत ते तुमच्या लक्षामध्ये आलं की कशाचं काय दिलेलं, म्हणजे जवळपास पाच पॉईंट झाले. आता याच्या व्यतिरिक्त काही मराठीच्या इम्पॉर्टंट पी डी एफ असणार त्या तुम्हाला फ्रीमध्ये ॲड करून देईल. जे मला वाटते याच्या व्यतिरिक्त पुन्हा मी ॲडिशनल देण्याचा प्रयत्न करणार, जेवढा जास्त होते माझ्या तेवढा मी करण्याचा प्रयत्न करणार. फक्त पंप ऑपरेटरचा जो कंटेंट आहे तो टप्प्याटप्प्यामध्ये ॲड होईल आणि पेपरच्या बरेच दिवस पहिले सर्व कव्हर होऊन जाईल, ठीक आहे, कारण की त्याला नवीन पद्धतीने आता अपडेट करावं लागतं. हे सर्व काय झालं डिटेल झाला कोर्सचं. याच्यानंतर ॲपबद्दल काही पुन्हा महत्त्वाचे काही डिटेल आहे, कोणते की तुम्ही याच्यातले व्हिडिओ असणार, तुमचे पी डी एफ असणार किंवा ते व्हिडिओ असणार, ते काय करू शकता तुम्ही ऑफलाईन डाउनलोड करून ठेवू शकता. कसे डाउनलोड करू शकता ऑफलाईन, पण हे फक्त ॲपमध्ये असणार, ॲपच्या बाहेर निघणार नाही, पी डी एफची प्रिंट निघत नाही, पी डी एफ डाउनलोड करून बाहेर काढता येत नाही. हे स्पष्टपणे क्लिअर करून ठेवा, म्हणजे फोन यायलाच नको की आम्हाला पी डी एफ पाहिजे प्रिंट मारायला, पी डी एफ निघत नाही. सर्व मी क्लिअर पहिले सुरुवातीला तुम्हाला सांगून दिलं, ठीक आहे. व्हिडिओ आणि पी डी एफ तुम्ही ऑफलाईन डाउनलोड करू शकता, पण ते ॲपमध्ये असणार, ॲपच्या बाहेर निघणार नाही, हे स्पष्टपणे बिलकुल म्हणजे बरोबरपणे ऐकून घ्यायचं, म्हणून मी डिटेलमध्ये व्यवस्थित सांगतो. जर तुमचं काही अडत असणार तर ॲपच्या चार्टमध्ये, ॲपमध्ये गेले, चार्टमध्ये गेले की माझा फोटो दिसतो आणि तिथे माझं नाव लिहिलेलं असतं Roshan Tajne, तिथनं तुम्ही मला वैयक्तिक चॅट करू शकता. ॲपमधनं एक व्हॉट्सअपचा ग्रुप असणार स्पेशल एम I D सीसाठी, पंप पंप चालक आणि वीज तंत्रीसाठी स्पेशल, त्याच्यामध्ये फक्त कोर्समधले विद्यार्थी त्याच्यामध्ये ॲड असतील, ठीक आहे. आणि जर काही अडलंच तर पुन्हा इन्स्टिट्यूटचा नंबर, हेल्पलाईनचा नंबर तुम्हाला दिलेला आहे seven two four nine seven eight seven two seven seven, अधिक माहिती पण त्याच्यावरून तुम्ही घेऊ शकता, ठीक आहे. त्याच्या आता विषय राहिला व्हॅलिडिटीचा. आता नेमका सर कोर्स तर समजलं, सर्व समजलं, व्हॅलिडिटी किती असणार, पेपरला जास्त वेळ नसल्यामुळं व्हॅलिडिटी कोर्सची फक्त तीनच महिने असणार. किती असणार? तीनच महिने असणार. आणि आता हा तर पार्ट झाला व्हॅलिडिटीचा, म्हणजे तीन महिन्यानंतर तुमचा कोर्स ऑटोमॅटिक एक्सपायर होऊन जाईल आणि ऑटोमॅटिक बंद होऊन जाईल, म्हणजे पेपर नंतरही बराच म्हणजे काही दिवस शिल्लक आहे तो पेपर याच्या पूर्वीच तुमचा संपून जाते, ठीक आहे. आता याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे सर फीज किती असणार, तर फीज ॲक्च्युअलमध्ये याची तीन हजार आहे, म्हणजे दोन हजार नऊशे नव्याण्णव, परंतु त्याला आपण पन्नास टक्के ऑफ करून दिला, चौदाशे नव्याण्णव केली. आणि महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये फीज नॉन रिफंडेबल असतं, म्हणजे ते फीज एकदा गेली की परत येत नाही, कारण की त्याच्यामध्ये बरेचसे टॅक्सेस कटतात आणि ते तुम्हाला मी परत देऊ शकत नाही, त्याच्यामुळे फीज कशी आहे नॉन रिफंडेबल असते, कोणतीही असो कुठेही असो, ऑनलाईन असलं की तो विषयच तो आहे, ठीक आहे. त्यानंतर मग हे किती झालं चौदाशे नव्याण्णव, परंतु याच्या व्यतिरिक्त आपली एक पुन्हा टेन पर्सेंटचं कुपन असतं. जर तुम्ही Open Mind Guruji नावाचं जर टेन पर्सेंटचं कुपन कोड यूज केलं तर पुन्हा ॲडिशनल त्याच्यावरती टेन पर्सेंट ऑफ होऊन तुम्हाला तेराशे एकोणपन्नास रुपये पडणार टोटल फीज पूर्ण कोर्सची, तीन महिने व्हॅलिडिटी असणार आणि ते नॉन रिफंडेबल असणार, ते सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे, ठीक आहे. आता याच्या व्यतिरिक्त पुन्हा एक महत्त्वाचे म्हणजे महत्त्वाचं इन्स्ट्रक्शन असं की तुम्हाला ॲप डाउनलोड करावे लागेल प्ले स्टोअरवरनं, ॲपचं नाव असणार C S T launchpad. तुमच्याकडे जर आयफोन असणार, आयफोनसाठी वेगळं, तुमच्या स्टोअरसाठी वेगळी लिंक येते, वेगळी ॲप आहे, त्याच्यासाठी या नंबरवरती मेसेज करायचा किंवा ॲप लिंक, आयफोन लिंक जरी असं म्हटलं किंवा फोनही केला तरी चालणार, तुम्हाला त्याची लिंक मिळून जाईल वेगळी, ठीक आहे.
व्हिडिओ तुमचे म्हणजे फायनल इन्स्ट्रक्शन देत आहे बरं, व्हिडिओ तुमचे मोबाईलमध्येच दिसणार, कम्प्युटर लॅपटॉपवरती दिसणार नाही. तुमच्या पी डी एफची प्रिंट निघणार नाही. तुमच्या लॅपटॉपवरती पी डी एफ दिसू शकते पण तुम्ही त्याला डाउनलोड करता येणार नाही आणि प्रिंट पण त्याला करता येणार नाही. तुमची फीज नॉन रिफंडेबल असते ऑनलाईन असल्यामुळं आणि मोबाईल नंबर ज्या नंबरने तुम्ही एकदा जॉईन झाले त्या नंबरला बदलवता येत नाही, म्हणजे चेंज होत नाही. तर हे काय होतं, सर्वात महत्त्वाचं इन्स्ट्रक्शन होतं ते आपल्या कोर्सबद्दल. तर हे डिटेल माहिती होती आणि आपली पद्धत आहे डिटेल द्यायची, ते काय झाली मी व्यवस्थितपणे देण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, मग या कोर्समध्ये तुम्हाला काय काय मिळणार तेही तुम्हाला समजलं व्यवस्थितपणे आणि या कोर्सच्या माध्यमातून मार्गदर्शन आमचं असणार आणि यश काय असणार तुमचं असणार, पण तुम्हाला त्याच्यासाठी धडपड करावी लागेल आणि तुम्हाला त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागेल. आमचं मार्गदर्शन नेहमीसारखं तुमच्या पाठीशी बिलकुल उभं राहील. ठीक आहे, तर हे काय होतं, इंट्रोडक्शन होतं आपल्या एम I D सीच्या पंपचालक आणि इलेक्ट्रिशियन म्हणजेच वीज तंत्रीचा जो पोस्ट आहे त्याकरिताचा जो आपण कोर्स लॉन्च केला त्याकरता. ठीक आहे, इथे या सेशनला थांबवतो. अधिक माहिती जर लागली तर तुम्ही इन्स्टिट्यूटच्या नंबरवरती कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता. इथे या सेशनला थांबवतो, ब्रेक घेतो. धन्यवाद.